Gondia तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम नवरगाव येथे ग्रामसेवकाला गावातील नागरिकांनी चांगलाच चोप दिल्याचा व गावातील मुख्य चौकात असलेल्या हायमास्टर लाईटच्या खांबाला बांधून ठेवल्याचा व्हिडिओ सध्या जोमात व्हायरल होत आहे. लोकमान्य चौधरी असे वादग्रस्त ग्रामसेवकाचे नाव असून तो सध्या गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथे ग्रामविकास अधिकारी या पदावर आहे. ग्रामसेवक चौधरी हे सायंकाळी आठच्या सुमारास गावात दारूच्या नशेत आले व एका महिलेच्या घरात जाऊन तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला असे सांगण्यात येते. अशात महिलेने आरडाओरडा केल्याने तिच्या घरातील मंडळी धावून आली. सदर प्रकार उघडकीस येताच गावातील नागरिकांनी सदर ग्रामसेवकाला भर चौकात चांगलाच चोप दिला व हायमास्टर लाईटच्या खांबाला बांधून ठेवले. अखेर पोलिसांनी मध्यस्थीकरिता ग्रामसेवक याला नागरिकांच्या तावडीतून सोडविण्यात आले आहे. तर या प्रकाराची पोलीस तक्रार झाली नाही असेच ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी सांगितले आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.